नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत. आजचा हा व्हिडिओ साहित्यकृती पाठवण्यासाठी आहे. साहित्य, कला, संस्कृती, शिक्षण व समाजकारण या क्षेत्रात अनेक वर्षांपासून काम करणाऱ्या युगसंवाद साहित्य व सांस्कृतिक चळवळ भंडारा निर्मित भंडारा गोंदिया जिल्ह्यातील वैनाकाठ फाउंडेशनतर्फे विविध पुरस्कारांसाठी प्रवेशिका मागवण्यात आलेल्या आहेत. या पुरस्कारांसाठी कालावधी काय आहे ते ऐका. डिसेंबर 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत निर्मित ग्रंथ किंवा पुस्तकं या पुरस्कारांसाठी ग्राह्य धरण्यात येतील. कोणते कोणते पुरस्कार आहेत ते ऐका. कवी मुकुंदराज काव्य पुरस्कार, कैलासवासी घनश्याम डोंगरे कथा पुरस्कार, कैलासवासी ना. रा. शेंडे Kadambari पुरस्कार, अनिल नितनवरे समीक्षा पुरस्कार आणि डॉक्टर आंबेडकर वैचारिक ग्रंथ पुरस्कार असे हे 5 पुरस्कार आहेत साहित्यकृतींशी संबंधित. यासाठी काय काय पाठवायचं आहे? Kavita, Katha, Kadambari, समीक्षा आणि वैचारिक लेखन यांच्या संदर्भात यांचे जे पुस्तकं किंवा ग्रंथ डिसेंबर 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत प्रकाशित झालेले असतील तर आपण जे पुरस्कारांची नावं दिली आहेत त्यासाठी पाठवायचे आहेत. पुरस्कारांची नावं स्क्रीनवर दिलेले आहेत. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत तर 31 जानेवारी 2025 या तारखेपर्यंत आपले पुस्तकं हे या पुरस्कारांसाठी पाठवायचे आहेत. त्यापूर्वी पोहोचतील या बेतानी पाठवायचे. पुरस्कारांचं स्वरूप काय आहे? महावस्त्र, कोणतंही एक फळ, स्मृतिचिन्ह, मानपत्र आणि रोख 5000 रुपये हे जे पुरस्कारांचं स्वरूप आहे. कुठे पाठवायचे आहेत पुस्तकं तर त्याचा पत्ता हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्स कसा पाहायचा याचा व्हिडिओ यापूर्वी पोस्ट केला आहे, त्याची लिंक या व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये दिलेली आहे.
या व्यतिरिक्त JP Naik शिक्षण कार्यकर्ता पुरस्कार आणि महात्मा कालीचरण नंदा गवळी सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार या दोन पुरस्कारांसाठी हे दोन पुरस्कार देखील देण्यात येणार आहेत. पुरस्कारांची नावं आपल्या स्क्रीनवर आहेत. मात्र यासाठी प्रवेशिका मागवण्यात आलेली नाही. हे दोन पुरस्कार देणार आहेत, पण यासाठी आपल्याला प्रवेशिका पाठवायची नाही. प्रवेशिका फक्त साहित्यकृती पाठवण्यासाठी आहे. तर हे जे दोन पुरस्कार आहेत, JP Naik शिक्षण कार्यकर्ता पुरस्कार आणि महात्मा कालीचरण नंदा गवळी सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार, यासाठी याचं जी निवड प्रक्रिया आहे ती वैनाकाठ फाउंडेशनची विद्यमान कार्यकारिणी करणार आहे. या पुरस्काराचं स्वरूप म्हणजे हे जे दोन विशेष पुरस्कार आहेत त्यांचं स्वरूप जे आहे ते 11,000 रुपये रोख, महावस्त्र, स्मृतिचिन्ह आणि सन्मानपत्र असं या पुरस्काराचं स्वरूप असेल. तर हे जे पुरस्कार आहेत हे मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यात घोषित करण्यात येणार आहेत आणि एप्रिल महिन्यात समारंभपूर्वक पुरस्कार वितरण करण्यात येणार आहे. पुरस्कार हे झाली पुरस्कारांची माहिती. पुस्तकं कुठे पाठवायची आहेत याचा पत्ता हा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. आता नीट ऐका काही सूचना. फक्त Kavita, Katha, Kadambari, समीक्षा ग्रंथ आणि वैचारिक लेखन यासाठीच प्रवेशिका स्वीकारल्या जातील. जे दोन विशेष पुरस्कार आहे त्यासाठी प्रवेशिका स्वीकारण्यात येणार नाहीत. साहित्यकृतीसाठी प्रवेशिका महाराष्ट्रातील व बृहन्महाराष्ट्रातील लेखकांसाठी खुली असेल. पुस्तकाच्या 2 प्रती फक्त स्पीड पोस्टने पाठवण्यात याव्या. महत्त्वाचं आहे. 2 प्रती पाठवायच्या आहेत आणि स्पीड पोस्टने पाठवायच्या आहेत. त्यासोबत काय पाठवायचं आहे तर लेखकाचा अल्पपरिचय आणि 2 पासपोर्ट साईज फोटो हे आपल्याला 2 पुस्तकांच्या प्रतींसोबत पाठवायचं आहे.
कशाने पाठवायचं आहे? स्पीड पोस्टने. आता अजून एक महत्त्वाचा नियम काय आहे तो ऐका. पुरस्कारासाठी पुस्तकाची प्रथम आवृत्ती ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजे डिसेंबर 2023 ते डिसेंबर 2024 या कालावधीत जर आपली कथा, Kavita, Kadambari, समीक्षा किंवा वैचारिक लेखन याचं पुस्तक किंवा ग्रंथ प्रकाशित झालं असेल तर जर त्याची प्रथम आवृत्ती असेल तरच ती पुरस्कारासाठी ग्राह्य धरण्यात येईल. ज्या पुरस्कारासाठी पुस्तकं पाठवायचे आहेत त्यावर पुरस्काराचा स्पष्ट उल्लेख असावा की आपण कोणत्या पुरस्कारासाठी हे पुस्तक पाठवलं आहे हे त्याच्यावर स्पष्ट केलेलं असावं. JP Naik शिक्षण साथी पुरस्कार व महात्मा कालीचरण नंदा गवळी सामाजिक कार्यकर्ता पुरस्कार हे जे दोन विशेष पुरस्कार आहे त्यासाठी प्रवेशिका स्वीकारल्या जाणार नाहीत. या दोन पुरस्कारांची निवड वैनाकाठ फाउंडेशनची कार्यकारिणी करेल. इतर साहित्य प्रकारातील प्रवेशिका 31 जानेवारी 2025 पर्यंत दिलेल्या पत्त्यावर पोहोचणं आवश्यक आहे. पत्ता हा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. पुरस्कार घोषित झाल्यावर त्याची बातमी विविध वृत्तपत्रातून तसंच समाज माध्यमातून प्रकाशित करण्यात येईल. याचा अर्थ असा आहे की वैनाकाठ फाउंडेशन जे आहे हे आपल्याला योग्य प्रसिद्धी देखील, आपल्याला म्हणजे विजेत्यांना योग्य प्रसिद्धी देखील देणार आहे. महत्त्वाची अजून अट आहे यांची ही की वैनाकाठ फाउंडेशनच्या धोरणानुसार पुरस्कार घोषित लेखकांनी स्वतः कार्यक्रमात उपस्थित राहून पुरस्कार स्वीकारणं अनिवार्य आहे. म्हणजे आपल्याला जर पुरस्कार मिळाला तर आपण स्वतः जायचं आहे आणि पुरस्कार स्वीकारायचा आहे. पुरस्कार प्राप्त लेखकांची निवास, जेवण वगैरेची व्यवस्था फाउंडेशनतर्फे योग्य प्रकारे केली जाते. म्हणजे जेवणा खाण्याची चिंता नाही. कोणत्याही परिस्थितीत प्रतिनिधीकडे किंवा पोस्टाने पुरस्कार पाठवला जाणार नाही हे विशेषत्वाने लक्षात घ्यावं. म्हणजे मी जर जाऊ शकली नाही, मला पुरस्कार जाहीर झाला आहे पण मी जाऊ शकत नाही, तर माझ्याऐवजी इतर कोणीही पुरस्कार स्वीकारायला जाऊ शकणार नाही किंवा ते पुरस्कार पोस्टाने देखील येणार नाही.
हे जे निवेदन आहे हे वैनाकाठ फाउंडेशन भंडाराचे सचिव व कार्यवाह यांनी केलेलं आहे. खूप छान संधी आहे ही. बरेच पुरस्कार आहेत आणि त्याच्यासाठी आपल्याला काही शुल्क पण पाठवायचं नाही आहे आणि आपल्याला योग्य ती प्रसिद्धी पुरस्कारासोबतच योग्य ती प्रसिद्धीसुद्धा मिळणार आहे आणि खाण्यापिण्याची, निवासाची वगैरे सोय पण होणार आहे. तर मित्रमैत्रिणींनो, या पुरस्कारासाठी जरूर जरूर आपली साहित्यकृती पाठवा. खूप खूप शुभेच्छा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. नमस्कार.